शेतकऱ्यासाठी हा बूट एक गमबूट.
बरं, बघा, हे बूट आहे बघा. शेतकऱ्यांसाठी. भाऊ, काय प्राइस असणार याची?
याची 225 रुपये.
बघा मित्रांनो, दोन्ही पायाचे 225 रुपये, म्हणजे 100 रुपये एक पडतं हो. तर पण आपली सेफ्टी किती राहते? आपण सहजासहजी शेतात जातोय, तर शेतकऱ्यासाठी खूप फायद्याचं आहे आणि हा तर सेंटरिंगसाठी आहे. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तर मी आज कुठे आलोय, तर अशा ठिकाणी आलोय की आता पहिल्यांदा तुम्हाला मी दुकानचं नाव सांगतो. आपल्या दुकानचं नाव आहे रोहन एंटरप्राइजेस. तर आता इथं काय मिळेल तुम्हाला? तुम्हाला इथे मिळणार आहे, आपल्याजवळ असेल ट्रॅक्टर. आता आपण शेतकरी भाग, आपलं कोंडी गाव किंवा आपल्या आजूबाजूला बरीच खेडेगाव असतील, त्या गावासनी जास्त असतं प्रमाण ते ट्रॅक्टरचं. ट्रॅक्टर असेल, JCB असेल, क्रेन असेल, ट्रक असेल, टेम्पो असेल, आयशर, कोणत्याही प्रकारची गाडी असू द्या, इथे आपल्याला ते सर्व प्रकारचे साहित्य इथे उपलब्ध आहे. तर इथे बघताय तुम्ही मागं आपल्याला तुम्हाला इथे दिसत लागले. तर आमचे भाऊ आहे बघा इथं. ए भावा, ये इकडे. तर इथं तर हे आमचा भाऊ आहे बघा, सुरेश पाटील, हे आमचे मोठे बंधू आहेत. तर आमच्या मोठ्या बंधूंनी आपल्या कोंडी स्टॉपला हे जी गाळ्या आहेत ना, ह्या गाळ्यामध्ये ऑटोमोबाईल्सचं त्याचं स्वतःचं एक दुकान आहे. तर त्यानं बऱ्याच प्रकारचे पार्ट ठेवलेत. त्यात कशा प्रकारचं काय काय आहे ते तुम्हाला सांगेलच. बाबा, मला सांग की आपल्या इथं काय काय उपलब्ध आहे आणि तू अजून त्यांना काय देऊ शकतोय हे सांग आपल्या पब्लिकला.
आता आपल्याकडं डिझेल पेट्रोलचे जे टँकर्स आहेत, त्याच्यासाठी लागणारे हर एक वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल, JCB असेल, क्रेन असेल, याचे स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. डिझेल फिल्टर आहेत, ऑइल आहे, ग्रीस आहे, गिअरबॉक्स सामान आहे, नट बोल्ट आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं बांधकामाला लागणारे, सेंटरिंगला लागणारे तार असेल, खिळे असेल, सेफ्टी शूज असेल, गम बूट असेल, हेल्मेट असतील, पाने असतील, म्हणजे हे सर्व साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या भाऊनं सांगितलेच की तुम्हाला तुमच्या वाहनाचं स्पेअर पार्ट, ऑइल किंवा जे पण कुठली वस्तू तुमच्याकडे नाही आहे, कमी पडले, अडचण आले, ते इथं उपलब्ध आहे. पण त्याच्याबरोबर भाऊनं असं सांगितलं आमच्या की सेंटरिंगचं देखील सामान इथे मिळतं म्हणून सांगितले. तर आजूबाजूला कुठेही सेंटरिंगवाल्यांची जर काम असतील तर आपल्या कोंडी स्टॉपला इथं आमचा भाऊ आहे सुरेश पाटील म्हणून नाव विचारा, आपल्या एरियात कोणी पण तुम्हाला सांगेल सुरेश पाटील यांचं दुकान म्हणून. तर ह्या दुकानात सेंटरिंगचं साहित्य आहे, खिळं असतील, तार असेल, तुम्हाला शूज असतील, बूट जे माल कालवताना जे बूट लागतात ना ते, तर कुठलंही साहित्य ऑटोमोबाईलचं बरं का, तर हे तुम्हाला इथं उपलब्ध मिळणार आहे. आणि नक्की आमच्या भाऊच्या दुकानाला एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्हाला इथल्या वस्तू तुम्हाला नक्की आवडतीलच. सगळ्या प्रकारचं ऑइल असेल, काय काय आता ते मला नाही माहित, आमच्या भाऊला सगळं माहिती आहे.
याच्यात हे बघा, हे हे डिझेल पेट्रोल टँकरसाठी लागणारे छोटे पॅकिंग आहे. त्याच्यानंतर हे चॅम्पियनचे पॅकिंग येतं.
हा, हा.
हे चॅम्पियनचे पॅकिंग येतं. हे रबरमध्ये पॅकिंग येतं. याच्यानंतर हे हे येतं.
बेल्ट बेल्ट आपण जो माल पॅकिंग ताडपदरी असते, त्याच्या लावण्यासाठी.
म्हणजे माल पॅकिंग केल्यानंतर ती वरची ताडपदरी असते. वड निघते.
हा, वड निघण्यासाठी हा बेल्ट आहे. विथ मशीन येतं ह्याचा. आता हे आहे ती हे सॉफ्ट आहे, हे आपले क्रेनसाठी लागणारं साहित्य आहे.
हा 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 हा
त्याच्यानंतर हे आहे युक्लॅम, हे पाट्यासाठी लागणारं युक्लॅम.
हा, पाटा.
पाटा, मोठ्या गाडीच्या पाट्यासाठी. आता आपल्याकडे हे हे आहे ऑइल, आपण ब्रँडेड कंपनीचा ऑइल विकतो, विडॉलचा, मॅक्स प्रोचा हाय क्वालिटीचा ऑइल आहे हे.
हा हा
त्याच्यानंतर हे हे जे ट्रॅक्टरचं गिअर बॉक्सचं सामान आहे आपल्याकडे. हे ट्रॅक्टरचं गिअर बॉक्सचं सामान आहे, रोटावेटरचं सामान आहे आपल्याकडं.
हे बघा, ट्रॅक्टरचं गिअर बॉक्सचं सामान आहे म्हणे.
हे हे क्लिप आहे, हे क्लिप आहे, होस पाईपला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या क्लिप आहे. त्याच्यानंतर हे GI तार आहे आपल्याकडे, GI तार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हे हे पिन आहे ट्रॅक्टरच्या, हो.
ट्रॅक्टरचं हुक.
हा.
हा हा.
त्याच्यानंतर आता आपल्याकडे नटबोल्ट आहे, हे खिळे आहेत आपल्याकडे.
ही बेल्ट कशाची भाऊ, लाल बेल्ट?
सांगतो ना ती बेल्ट. आता आपल्याकडे हे हे बेल्ट आहे, हे हेवी क्वालिटीचे, हे क्रेनला लागणारे बेल्ट आहेत आपल्याकडे. हे क्रेनला लागणारे बेल्ट आहेत. ह्याच्यात 5 टनाचे आहेत, 10 टनाचे आहेत. ह्याच्यात 5 मीटर आहे, 6 मीटर आहे, 4.5 मीटर आहे, 3 मीटर आहे, 2 मीटर आहे. हे हेवी बेल्ट आहे, हे क्रेनसाठी लागणारे बेल्ट आहे. हे सगळे ब्रँडेड कंपनीचं आहे.
तर मित्रांनो, आपल्या भाऊच्या इथं तुम्हाला सर्व वस्तू ज्या आहेत ना, ब्रँडेड मिळणार आहेत. तर कसली वाट बघताय? आता आपल्याला सोलापूरला किंवा मोहोळला किंवा कुठल्याही तालुका जिल्ह्याला जायची गरज नाही. आता यायचं असेल
ऑइल सुद्धा घेऊ गल्फच आहे आपल्याकडे, असं हे ब्रँडेड आहे.
ब्रँडेड गल्फचं ऑइल आहे म्हण, ब्रँडेड ब्रँडेड ऑइल आहे म्हण गल्फ कंपनीचं. तर आता भाऊ म्हणते गल्फ कंपनी ब्रँडेड आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला आता कुठेही जायची गरज नाही. आपल्या सुरेश भाऊच्या दुकानात तुम्ही आवर्जून भेट द्या.
सेफ्टीसाठी लागणारे हे सेफ्टी शूज आहेत. त्याच्यासाठी हा शूज, सेफ्टी शूज कामगारांना लागण्यासाठी.
हा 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 बर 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 बर
आणि हा आहे सेंटरिंग कामाला लागण्यासाठी गमबूट, हेवी क्वालिटीचा, विथ टॉयचा.
ही कशासाठी आहे? सेंटरिंग.
सेंटरिंगला.
बर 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 बाबा, ही आता तू सेंटरिंग साठी म्हणलाय, आपल्या शेतकऱ्यांसाठी एखादं बूट बीट आहे का नाही?
तुम्ही हो, आहे ना. शेतकरी हेच वापरू शकतो.
तर हीच वापरू शकतो.
ह्याच्यापेक्षा लो क्वालिटीचा बी आहे.
कसं आहे, आपल्या शेतकरी रातच्याला जाते शेतात दारा दाराला पांद्याला.
हो. आहे ना, तो बी
तर समजा अचानक जर आपण पाण्यात पाऊल टाकला तर आपल्याला काटा टोचू शकतो, सर्प एखादा काटा ही चावा येऊ शकतोय. तर त्यानुसार असा बेल्ट म्हणजे हे बूट तुम्ही वापरू शकताय.
हे फवारणी करताना, हे फवारणी करताना आपण शेतकऱ्यासाठी हा बूट एक गमबूट.
बरं, बरं. बघा, हे बूट आहे बघा शेतकऱ्यांसाठी. भाऊ, काय प्राइस असणार याची?
याची 225 रुपये.
बघा मित्रांनो, दोन्ही पायाचे 225 रुपये म्हणजे 100 रुपये एक पडतं हो.
तर पण आपली सेफ्टी किती राहते? आपण सहजासहजी शेतात जातोय, तर शेतकऱ्यासाठी खूप फायद्याचं आहे आणि हा तर सेंटरिंगसाठी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भाऊन आपल्या सर्व वस्तू तुम्हाला दाखवल्या त्या. तर ह्या वस्तू जर तुम्हाला खरेदी करायची असेल, आपल्या भाऊशी भेट घ्या. भाऊचा आपल्या इथला पत्ता तुम्हाला खाली मी दिलेलाच आहे. नक्की त्या पत्त्यावरती या आणि आमच्या भाऊशी गाठ घ्या आणि इथल्या वस्तू आणि जे नाही ते पण तुम्ही सांगा. आमचा भाऊ 24 तासात तुम्हाला तो अवेलेबल वस्तू करून देतो.
हो.
बरोबर आहे ना बाबा?
एक 24 तास.
कुठली बी तुम्हाला ह्या जे वस्तू जी लागणार आहेत, शेतकऱ्याचं असतील, तुमचं ट्रकचं असेल, क्रेनचं असेल किंवा सेंटरिंगचं असेल.
आणि थोड्याच दिवसात आपण सगळं हे सामान चालू करणार आहे.
तर मित्रांनो, कोणतं?
प्लंबिंगचं.
प्लंबिंगचं.
एक दसऱ्याच्या नंतर.
दिवाळीच्या मुहूर्तावर मित्रांनो, प्लंबिंगचं देखील सामान इथं तुम्हाला मिळणार आहे. तो तर हेच भेटणार आहे. तर नक्की आपल्या भावाच्या आपलं नवीन शॉप आहे, तर नक्की व्हिजिट द्या. सुरेश पाटील ह्या नावानं कुठेही कोंडी एरियात आलात तर नाव लक्षात घ्या, सुरेश पाटील आणि रोहन एंटरप्राइजेस. तर नक्की भेट द्या आणि ह्या वस्तू खरेदी करा. मित्रांनो, असाच जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतरांपर्यंत पोहोचवा, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय किसान.